शाहिद भाऊ, आज व्हिडिओ बघायची, माहिती घ्यायची गरज आहे.
आज काय दाखवणार आहे कासिम भाई?
शाहिद भाऊ, आज व्हिडिओ बघायची, माहिती घ्यायची गरज आहे.
व्हिडिओ कमी आणि स्वप्नच जास्त बघतात लोक, व्हिडिओची माहितीच घेत नाही पूर्ण.
खरंच शाहिद भाऊ, लोक व्हिडिओ कमी आणि स्वप्न जास्त बघतात.
व्हिडिओ तर तुम्हाला बघायलाच लागणार आहे, पण त्याच्याबरोबर आता तुम्हाला यायला पण लागणार आहे.
खरंच मंडळी, व्हिडिओ संपूर्ण बघून माहिती घ्या आणि आमचे नंबर दिलेले तिथं तुम्ही डायरेक्टली संपर्क करा. फक्त एकच लाख रुपये.
जय पुणे,
जय जय पुणे, जय जय पुणे, फक्त एकच बोलणार मी, जय जय पुणे.
जय जय पुणे.
आणि का बोलणार माहिती का? हे जे चॅनल आहे हे पुण्यातलेच चॅनल आहे, हा Pune Property Views.
Pune property view.
आणि लोकांच्या डोक्यामध्ये हे नको यायला की आम्ही एजंट ब्रोकरचं काम करतो. शाहिद भाऊ, शाहिद भाऊ, आज आपल्याकडं अशी माहिती आहे की बघायला गेलं तर आज आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून एक एक लोकांना तंतो तंतोची माहिती देऊ राहिले. पण बघायला गेलं लोक काही बघायला तयार नाही बुवा. बघणार लोक, मला माहिती, बघणार, जेव्हा फसून येणार तेव्हा व्हिडिओ बघणार, पण काय फायदा होणार आहे? मंडळी फसू नका. अजून एकच सांगणार मी तुम्हाला, आज जो एक लाख रुपये गुंटेवाला टायटल आहे, खरंच एक लाख रुपये गुंठा हा डाऊन पेमेंट असणार आहे.
एक लाख रुपये डाऊन पेमेंट, एक लाख रुपये फक्त डाऊन पेमेंट करून तुमचा सात बारा, खरेदी खत, संमतीपत्र, लाईट, पाणी, रस्ता, जागेचा ताबा, मालक होणार तुम्ही.
आणि अहो मालक होणार आहे, हा मालक होणार आहे. त्यावर त्यासाठी बघा तुम्हाला एकच सांगतो, हे कुठं आहे काय आहे तर थोडं थोडस व्हिडिओ संपूर्ण बघायचं.
व्हिडिओ पूर्ण बघा,
नंबर वगैरे दिलेले, संपूर्ण डिटेल दिलेली आहे या व्हिडिओ मध्ये.
माहिती आवडली तर फोन करा, पुढची माहिती घ्या, अपॉइंटमेंट फिक्स करा आणि जागेचे मालक व्हा.
हा बिलकुल. आणि पैसे बिशे काय भरायची गरज नाहीये, एक लाख रुपये डायरेक्टली तसं नाहीये. बघा व्यवहार कसं काय होणार आहे.
पहिले साईट व्हिजिट फ्री आहे तुम्हाला ऑफिसवरून.
हा बिलकुल, मस्त पैकी गाडी आहे, गाडी आहे.
आपल्या आपला ऑफिसचा ऍड्रेस पुणे एअरपोर्ट रोड, ऍक्सिस बँकेच्या एटीएमच्या शेजारी, येरवडा इथे आहे.
हा बिलकुल, हा
आणि तसंच तुम्ही कॉन्टॅक्ट करून अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि मग व्हिजिट करू शकता.
बिलकुल बिलकुल
शंभर टक्के तुम्हाला माहिती आवडणार आहे.
बिलकुल. आणि आपलं ऑफिस जे आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी. हे तीन नंबर आपल्याला दिसतात व्हॉट्सअपचे, तर तुम्ही डायरेक्टली व्हिजिटसाठी तुम्ही अपॉइंटमेंट बुक करू शकता. ए बिलकुल बिलकुल
साईट व्हिजिट फ्री आहे मित्रांनो, कुठल्याही प्रकारचे फीज नाहीये तुम्हाला, पहिली व्हिजिट फ्री आहे.
बिलकुल, काय चार्जेस द्यायची गरज नाहीये. पहिल्यांदा यात असाल तुम्ही तर बघा एका माणसासाठी पण आम्ही गाडी काढतो, त्यांना दाखवतो, पण शर्त हीच असणार आहे की बघा तुम्ही पूर्ण माहिती घ्या.
पूर्ण माहिती घेऊन या की तुम्हाला घ्यायचं आहे घर, बांधायचंय, जागा घ्यायची आहे तरच तुम्ही साईट व्हिजिट करा.
हा हा पण टोकन द्यायचं. मी का फोर्स करतो माहिती का? बाकीचे लोक म्हणतात तुम्ही लय यार पाठी मागता मागं लागतात राव, टोकन द्यायचं. अहो तुम्ही एवढ्या वर्षापासून माझे व्हिडिओ बघतात, बरोबर आहे का नाही? तर मग टोकन द्यायला काय हर्ज काय इथं?
आणि जर तुम्हाला जागा घ्यायचीच आहे मग टोकन देण्यात काही हरकत नाहीये, कारण की टोकन दिल्यानंतर तुमची जागा बुक होते, बुक झाल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन डेट भेटते, मग त्या डेटमध्ये बी तुमच्या पैशाची अरेंजमेंट नाही झाली तरी पण आम्ही तुम्हाला टायमिंग देतो, पुढच्या ग्रुपमध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. त्यामुळे बुकिंग करण्यामध्ये कुठलीही हरकत नाही. आणि कुठल्या कारणास्तव तुमचा जर पैशाचा प्रॉब्लेम झालाच काही आणि घरामध्ये काही असं घडलंच की बाबा तुम्ही नाही घेऊ शकत जागा, तर तुमची जी बुकिंग अमाऊंट आहे ती तुम्हाला रिटर्न भेटणार.
बिलकुल हंड्रेड अँड वन पर्सेंट. आणि मंडळी एवढंच नाही की तुम्हाला डायरेक्टली दुसरे असणार काय माहित, मी कोणाचं नाव नाही घेणार, पण कानावरती आलं, लोक आमच्या ऑफिस येऊन मध्ये बसून बोलतात, तेच बोलतो मी तुम्हाला. दुसरीकडे गेलं तर ते लोक तुमच्याकडून जसं सातबाराच्या पहिल्याच दोन चार दिवस पूर्वीच पैसे गोळा करून घेतात सगळे, अर्धे डाऊन पेमेंट गोळा करून घेतात. पण आम्ही तसं करत नाही मंडळी. आम्ही हेच बोलतो की तुम्ही दहा हजार रुपयाचा एक बुकिंग अमाऊंट द्या, त्यानंतर तुम्ही डायरेक्टली व्हिजिट करा. आणि व्हिजिट केलं म्हणजे टोकन दिलं, व्हिजिट झालं, सगळं झालं, लेआउट वगैरे सगळं बघितलं, प्लॉट क्रमांक आला, तुम्हाला रिसीट मध्ये पण, टोकनच्या रिसीट मध्ये पण भेटलं. आणि आपण खरेदी खत झाल्यानंतर त्याच दिवशी तुम्हाला अर्ध जो असणारे पेमेंट तो पेमेंट तुम्हाला द्यायचे. आता इकडं हा इकडं इकडं अर्ध पण द्यायची गरज नाही, एकच लाख रुपये.
फक्त एक लाख रुपये. तो पण तुम्ही चेक देऊ शकता, चेकने पेमेंट द्यायचा आहे, कॅशचा कुठलाही व्यवहार नाहीये. हा पूर्ण जो व्यवहार आहे तो कायदेशीररित्या तुम्हाला करून दिला जाणार आहे, जागेचा ताबा देणार येणार आहे तुम्हाला. परत लाईट, पाणी, रस्ता सर्व गोष्टी तुम्हाला तिथं भेटणार आहे. ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजेनुसार तुम्ही तिथं कधी पण आता लगेच पण तुम्ही बांधकाम करून राहू शकता. असे हे जागा प्लॉट्स एरिया आहेत आता सध्याला. आणि एवढ्या कमी किमतीमध्ये झिरो टक्के व्याज दराने तुम्हाला आता हे भेटणार आहे, पण पुढे भेटतील याची गॅरंटी नाही, कारण की वाघोलीमध्ये पण हेच सुरू होतं दहा पंधरा दिवस वर्षाआधी, तर तेव्हा पण आपण नाही विचार केला की बाबा लय लांब होतंय वाघोली पण, पण आता तिथं वाघोलीमध्ये जागा शिल्लक नाहीये, आपल्याला त्या रेटमध्ये भेटत नाहीये, कॅशमध्ये भेटते, पेपर भेटत नाही, असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स होतात. तर ते तुमच्याबरोबर होऊ नये, की तुमचा पैसा अडकून पडू नये, तुमची जागा तुमच्या नावावर व्हावी, मालक तुम्ही बनावे, तुमचे मुलाबाळांनी तिथं राहावे, हे आमची स्वप्न आहे.
नाही नाही बिलकुल शाहिद भाऊ, ऐका ना शाहिद भाऊ, बिलकुल शाहिद भाऊ, पण तुम्ही हे विचार करत का नाही की नगर रोड, पुणे नगर रोड आणि हे शिक्रापूरच्या हद्दीमध्ये हा एम I D C परिसर आहे, हा
अहो, हे तीन तीन एम I D C सारखा परिसर आहे. पुणे नगर रोड हा आता सर्वात फास्ट डेव्हलपमेंट होणारा रोड आहे आणि या रोडवर पंचतारांकित हॉटेल्स सोडून हॉस्पिटल्स, मॉल्स आणि आता हायवेचे बी हायवेचे पण काम सुरू होणार आहे, मेट्रो पण येऊ शकते शिरूरपर्यंत.
शाळा, कॉलेजेस सगळं काही.
तर त्या टायमाला आपल्याला तिथं जागा भेटणार नाहीये. तर आता ही संधी सोडू नका तुम्ही. जसा व्हिडिओ तुम्हाला भेटलाय तसं तुम्ही लगेच अपॉइंटमेंट फिक्स कराल. डाय वाटल्यास तर ऑफिसचं लोकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल किंवा तुम्ही आम्हाला कॉल केला व्हॉट्सअपवर तर तुम्हाला भेटणार आहे.
बिलकुल बिलकुल.
तर तुम्ही येऊ शकता कधी पण.
आणि बघायला गेलं मंडळी, लोक का हे विचार करतात की तिकडं गाव नाहीये, घर नाहीये, काय लांब पडणार.
आम्हाला लांब पडणार आहे. अहो पीएमटी येते सर तिथं.
अहो शाहिद भाऊ, इन्व्हेस्टमेंट करायला लोक घाबरतात.
मग
अहो तुम्हाला डोंगर नाही देतो, जंगलामध्ये देत नाही. हे हायवे पासून फक्त तीन किलोमीटर शिक्रापूर.
एक किलोमीटरवर पण आहे, तीन किलोमीटरवर पण आहे.
हा एक ना, पण त्याचा रेट वेगळा, त्याचा व्हिडिओ वेगळा बनवू. हे तीन किलोमीटरचा चार लाख तीस हजाराचा प्लॉट आहे बुवा,
सातबारा रजिस्ट्रेशन, खरेदी खत, लाईट, पाणी, रस्ता या सहित आहे. तुमच्या नावाची प्लेट, ताबा या सर्व खर्चासहित तुम्हाला तो चार लाख तीस हजार रुपयामध्ये भेटणार आहे.
ताबा. हा, पण इकडं फायदा काय माहिती का? अहो नुस हा एकच लाख रुपये डाऊन पेमेंट,
फक्त एक लाख भरायचे, फक्त एकच लाख भरायचे आणि सातबारा खरेदी खत तुमच्या नावावर करून घ्यायचा आहे. हा सर्वात मोठा आणि झिरो टक्के व्याजदर जे ई एम I असणार आहे त्याच्याबद्दल तुम्हाला असं प्रेशर नसणार आहे की एवढा जास्त भरा एवढा कमी भरा.
बिलकुल झिरो टक्के व्याज दर आहे. आणि तुम्ही
पाच हजार, दहा हजार, वीस हजार तुम्ही ज्या पद्धतीने भरू शकाल त्या पद्धतीने वीस महिन्यासाठी तुम्हाला झिरो टक्के व्याजदराने भेटणार आहे.
बिलकुल. आणि मंडळी, तुम्ही हे जे विचार करत असाल की हे लांब आहे, दूर आहे, ते सोडून टाकणार आहोत. तुमचं काय एकदम करोडो रुपये घेत नाही आम्ही, फक्त एकच लाख रुपये.
आणि करोड रुपये लावायचे नाही,
हा, करोड पण लावायचं नाही, एकच लाख रुपये डाऊन पेमेंट आरामशीर.
कुठूनही करू शकता तुम्ही.
आणि बघा, लिहून देतो मी स्टॅम्प पेपरवर की एक वर्षानंतर ही गॅरंटी आहे या जागेची की हे जे भाव वाढणार आहे, निदान एक दोन लाख रुपये तरी जास्त भेटणार आहे.
शंभर टक्के वाढणार आहेत आणि हंड्रेड पर्सेंट वाढणार आहेत. तुम्ही कुठेही टाकण्यापेक्षा इथं प्रयत्न करा. एक लाख रुपये जास्त गोष्ट नाहीये. चार लाखाची जागा फक्त एक लाख रुपये भरून तुम्हाला भेटणार. तर त्याच्यासारखा संधी सोडू नका मित्रांनो.
बिलकुल, हे मात्र खरं यांचं की प्रयत्न करा, पण लोक विचारत करत बसतात आणि डायरेक्टली निघून जातो. अहो एवढे प्लॉट संपले, एवढे संपले की विचारू नका. पण आज जे आलेले आहे आपल्याकडे हे शिक्रापूर कासारी फाट्याच्या आजूबाजूला असणारे, मी लोकेशन सांगत नाही किंवा लोकेशन देत नाही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, याचा अर्थ आहे की हे असणार नसणार, पण इकडं नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअपवरती संपर्क करायचं डायरेक्टली.
हायवे पासून तीन किलोमीटर असणार आहे.
आणि मंडळी, हे विचार तुम्ही जे करतात ना की लांब वगैरे, ते सोडून टाका. पन्नास किलोमीटर पण असलं आजच्या काळामध्ये भेटत असेल तर त्याला तिकडं यस करा. पण एकच पाहिजे की कागदपत्र क्लिअर पाहिजे, खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र हे सगळं क्लिअर पाहिजे.
लोकेशन पण चांगलं पाहिजे.
आम्ही एवढं एवढं तुम्हाला सांगू राहिलेले तर तुम्ही नुसते विचार नाही, आता डायरेक्टली यायचं आणि हे बुकिंगच करायचं.
एक लाख भरायचे आणि जागा घ्यायची.
ओके, बिलकुल. आणि मंडळी, एक अजून एक प्रश्न आहे की तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही आम्हाला बघतात किंवा भारताच्या बाहेरून बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा तुमचा लोकेशन.
आणि काही बी तुमचे प्रश्न असतील तर आमचे नंबर तुम्हाला दिलेलेच आहेत, तर ते प्रश्न तुम्ही विचारून तुमचे क्वेरी, तुमच्या मनातले शंका तुम्ही काढून घेऊ शकता आणि मगच प्लॉट पूर्ण शंभर टक्के जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह व्हाल तेव्हाच प्लॉट खरेदी करा, आम्ही याची गॅरंटी देतो तुम्हाला.
हा, बिलकुल. आणि मंडळी, पुन्हा एकदा मी सांगतो, हे जे प्लॉट आहे एक लाख डाऊन पेमेंट, बरोबर ना, टोटल हे जे चार लाख तीस हजार आहे. हे जे प्लॉट आहे शिक्रापूर कासारी फाट्याच्या आजूबाजूलाच आहे, तीन किलोमीटर, बरोबर ना. आणि बघायला गेलं इथं तुम्हाला डाऊन पेमेंट एक लाख फक्त करायचंय, एक लाख नाही, एक लाख तीस हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करायचंय. ह्याच्यामध्ये हा खर्च, ह्याच्यामध्ये खरेदी खत भेटणार आहे, सात बारा भेटणार आहे, संमतीपत्र भेटणार आहे, सर्च रिपोर्ट भेटणार आहे, आठचा उतारा भेटणार आहे, ताबा भेटणार आहे.
खरेदी खर्च तो आहे तीस हजार.
आता ह्या प्लॉट मध्ये जे जे आहे ते तुम्ही समक्ष येऊन बघायचे. ह्या प्लॉटचा लेआउट चांगला आहे, हे इन्व्हेस्टमेंटसाठी प्लॉट आहे.
लोकेशन पण बघायचंय,
हा, आता लोक काय बोलतात, ड्रेनेज लाईन आहे का, हे आहे का, ते आहे का, सगळं काही भेटणार आहे तुम्हाला, पण सध्याला इन्व्हेस्टमेंट करू आपण, बरोबर ना.
सर्व काय आहे. चला एक लाख घेऊ आणि जागा घेऊ.
चला एक लाख घेऊ, बरोबर. चला मंडळी, व्हिडिओ आता बघा, माहिती कशी वाटली, बरी वाटली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता तुम्हाला पुण्यामध्ये कुठल्या लोकेशनला प्लॉट पाहिजे, बरोबर ना.
नाही नाही नका मागू, पुण्यामध्ये मागू नका, कारण की त्याचं रजिस्ट्रेशन होत नाहीये.
हा नाही, पण साहेब बा कळू द्या ना आपल्याला लोकांना कुठं पाहिजे.
नाही कळू द्या, पण त्यांना पाहिजे, पण आता ते भरपूर लोक फोन करतात मग, आणि
हा नाही, फोन नका करा, अहो कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा मंडळी, बिलकुल मेसेज करा,
मेसेज करा कुठं पण त्या एरियामध्ये जर आमच्याकडे अवेलेबल असेल तर शंभर टक्के तुम्हाला प्रोव्हाइड करू, आणि मग पुढचा काय व्यवहार असेल ते आपण फोनवर बोलू.
बिलकुल बिलकुल. चला मंडळी, हे अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी बिलकुल
बेल आयकॉनला पण दाबा, कारण की नवीन नवीन प्रॉपर्टीजचे व्हिडिओ आणि नवीन नवीन लोकेशनचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही रोज एक तुम्हाला व्हिडिओ टाकत असतो.
बिलकुल. चला, मी कासिम शेख, हे शाहिद पटेल आणि हे जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आहे, रिअल इस्टेटचे चॅनल आहे, पण आम्ही एजंट ब्रोकर नाहीये. डायरेक्टली तुमच्या समोर प्रॉपर्टी आणत असतो. भेटू आपण पुन्हा, हा मालक पण आणत असतो.
मालक पण आणत असतो.
भेटू पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.